होगी पावन जग जोड़े वेद और गीता की भाषा, समरसता मंत्र के नाद से हम भर देंगे सारा त्रिभुवन, हम भर देंगे सारा त्रिभुवन इस वैश्विक जीवन दर्शन से मानव जाति होगी पावन, वसुंधरा परिवार हमारा.
नैसर्गिक आपत्ती असो की देशावर येणारी कोणतीही आपत्ती असो की देव धर्म यावर ओढवणारे कोणतेही संकट असो, सर्वात पुढे सरसावतो तो म्हणजे संघ, ज्याला आपण आर एस एस देखील म्हणतो. याच संघ कार्यालयाचे लोकार्पण सोहळा पुसदला पार पडला. या संघ कार्यालयाच्या लोकार्पण सोहळ्यासाठी परमपूज्य आचार्य स्वामी श्री जितेंद्रनाथजी महाराज यांनी उपस्थिती दर्शवली. डायरेक्ट कुंभमेळ्यावरून आपल्या पुसदला ती येऊन अशा उत्तम आणि सुवर्ण अशा महाकुंभ पर्वाच्या वेळेस पुसदच्या झालेल्या लोकार्पण सोहळ्या संघ कार्यालयाचे त्यांना खूप कौतुक वाटले व त्यांनी सांगितले, ही तिथी लक्षात
जड़ इहवादी तत्व ज्ञान को पराभूत होते.
आनंदमानंदकरं प्रसन्नं ज्ञानस्वरूपं निजबोधरूपं योगींद्रमीढ्यं भवरोगवैद्यं श्री सद्गुरुं नित्यमहं नमामि.
ठेवण्यासारखी आहे. देव, देश व धर्म याचा एकमेकाशी संबंध व एकमेकांना पूरक असणारे हे तिन्ही गोष्टी कसे काय योग्य आहेत व कसं क लक्षात ठेवता येईल व देश, धर्म व देवासाठी सर्वांनीच कसा पुढाकार घ्यावा हे त्यांनी अत्यंत उत्तमरित्या सर्वांना समजावून सांगितले.
रत्नाकर विभाग संघचालक श्री पोशटवारजी, नगर संघचालक श्री पंकजजी, उपस्थित सगळे स्वयंसेवक बंधू, अन्य कार्यकर्तागण, माता भगिनी सज्जन व नागरिक,
देव असेल तर धर्म टिकेल, धर्म असेल तर देश टिकेल, असं त्यांनी सांगत खूप सुंदर असे आपले भाषण प्रवचन दिले.
संस्कृती संवर्धक मंडळाच्या
यावेळी स्टेजवर भैयाजी जोशी यांच्यासोबत दीपकजी तामशेट्टीवार हे देखील होते.
तत्वावधानाखाली आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं केशव स्मृती हे कार्यालय उद्घाटित होते आहे.
भैयाजी जोशी यांनी देखील खूपच सुंदररित्या आपल्या प्रखर वाणीतून बोलत सर्वांना सांगितले की संघ आर एस एस हे कसे कार्य करते व आता थांबलो नाही, पुढेही कोणी थांबणार नाही, कोणाला घाबरण्याची तर कसलीच गरज नाही.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या तपस्येच्या आजवरच्या काळामध्ये जर आपण अवलोकन केलं की घरोघरून अन्नसामुग्री आणून भिक्षा मागून आपले शाखेचे एकत्रीकरण, आपले संघशिक्षा वर्ग, आपले नानाविध कार्यक्रम उपक्रम संघ साजरा करत आला.
देव, देश, धर्म आता संघटित झाल्यामुळे मोठी पावले कसे उचलेल व कसं चांगलं कार्य होईल हे त्यांनी प्रखरपणे सांगितले. त्यांच्या उत्तम अशा मार्गदर्शनात सर्वजण प्रभावित झाले.
त्यामुळे कार्यालयाचं उद्घाटन ज्यावेळेला कार्यालय नव्हतं,
यावेळी मुख्य म्हणजे सर्वच पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, मुख्य मुख्य असे
ज्या परिस्थितीमध्ये परमपूजनीय डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार.
उपस्थित
व्ही I P लोक देखील उपस्थित होते. महिलांमध्ये मातृशक्ती, दुर्गा वाहिनी तसेच अनेक छोट्या बालिकासुद्धा यावेळेस उपस्थित होत्या.
परमपूज्य जितेंद्रनाथ महाराज, आपल्या विदर्भ प्रांताचे मान्यवर प्रांत संघचालक, या विभागाचे विभाग संघचालक
संघ कार्यालयाच्या उद्घाटनाला ज्यांनी ज्यांनी संघ कार्यालयासाठी आपले मोलाचे योगदान दिलेले आहे असे सर्वांचेच यावेळी शाल श्रीफळ देऊन मानसन्मान देऊन त्यांना
आणि या भारतीय सांस्कृतिक संवर्धन मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, अन्य सर्व पदाधिकारी, आणि या कार्यक्रमाला उपस्थित समस्त सज्जन वृंद, माता भगिनी आणि बंधूंनो,
गौरवण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या शेवटी पसायदान हो घेऊन कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळेस सर्वांनीच उत्तम अशा सात्विक भोजनाचा आनंदसुद्धा घेतला.
महाराजांच्या आशीर्वचनानंतर
संघ कार्यालय हे पुसदच्या योग्य त्या वाटचालीसाठी खूपच महत्त्वाचे आहे व ते होण्यासाठी अनेक वर्षापासून खूप काही प्रयत्न केलेले होते.
खरं म्हणजे काही फार बोललं पाहिजे असं नाही. महाराजांचा संबंध संघाचा फार पहिल्यापासून.
त्या प्रयत्नाला आता यश आले. यासाठी सर्वांनीच मोलाचे योगदान दिले.
ओंकार, काय मग? भारत माता की जय. कोण आहे? नाही, आपण आपण कॅमेरा फिरवू ना.
अशाच अनेक बातम्यांसाठी inside story चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.
कोण आहे? भारत माता की जय. हं. हा.
मी रेश्मा शिंदे पुन्हा एकदा.
ये कोई यूज करेगा करके बाथरूम आज बंद करके रखा है. सब समजतं उसको. हम्म हम्म.
किती वाजले भाभी?
हम्म.